रेड्या बघा
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
कसा आहे हा बडा? खाली बसा, खाली, बाकीची खाली बसा. ए, बाहेर काढा ए.
बाहेर. बाबू ना बाब्या.
आपा दिला आता जावा, बाकी बाहेर काढा. नामदेव असतात.
हो इरफान भाऊ, हो इरफान भाऊ,
लय ठोक्याला दम काढलाय काढला माझा.
एक जण जावा, बाकीच्या बाहेर.
हो इरफान भाऊ, थोडं इकडे सर, शूटिंग मध्ये यायला लागलाय.
सुंदर अशी टक्कर.
ए मध्ये मध्ये काय असतंय तुमचं?
हिरा विरुद्ध डॅनी.
ठाकर काका ड्रायव्हर यांचा
गाव
आतमध्ये कोणी येऊ नका.
गावच आहे सगळा, आपण गाव आहे ते.
हो
हा
ते बांधणं करते बरोबर का?
कमिटी आहे, पंच आहेत, सगळे आहेत.
हा
हा हा भव्य असं देखणं मैदान मोजे सालाबाद प्रमाणे याही वर्षी झालं कोंडरपट्टा नेवरे पठाण साहेबाच्या उरसानिमित्त.
अहो रेड्यांना पिशवी तुम्ही काही बी करायचं हो, काही होत नाही हो, ती यमाचं वाहन आहे हो, काहीच होत नाही त्याला, काहीच काय किती बी करा तुम्ही.
काय ए, काय होत?
रेड्यात करंट असल्यावर काय?
का प्रेक्षक बघा, टाचणी पडली तरी आवाज येणार.
कसा करंट आहे वर, कसा कसा चढतो पोलावर.
आम्ही तर ग्रुपवर मेसेज सुद्धा टाकायला जायला लागलो आता.
वा,
कशाला का का
ग्रुपवर मेसेज सुद्धा टाकायला जायला लागली. कसलं बोलताय राव, घरी मोबाईल असते तर
सुंदर असं मैदान,
आर त्या दिवशी ती आलंच नाही, काढले की त्याला आहे का ह्याला ते आलंच नाही कोण, बारा
त्या जाहुण्याला काढून टाका त्याची आईची कुची द्यायची आहे. कशाला घेतलं त्याला ग्रुपमध्ये?
गच्च झालं मैदान
वाजता पुढं आलंच नाही ते
ए
प्रेक्षकाने.
ग्रुपवर, नाही त्याच्या लय होणार तुम्ही शिवाय द्यायला होतो.
घरी मोबाईल होते आई जगा सगळी म्हणलं आता हे घरी ऐकायचं बघा.
सुंदर अशी टक्कर चालू आहे मैदानात. शवतकर विरुद्ध
ए त्यांना माग सर, माग भया,
डॅनी.
त्यांना बाहेर काढून दे गे चाकुऱ्या बाहेर.
पुन्हा
हा म्हणजे कालवा करा, एक नंबर आहे ना.
दम काढून खेळतो
कोण गेला गडी एवढ्या माणसात ना? बसा, हे पुढची जरा खाली बसली तर बरं होईल जरा, ही लाईन समोरची. बसा बसा खाली जरा. एवढा वरती चढ असताना मैदान डबऱ्यात असताना बघाय तरी पण तुम्ही चढावर उभा राहून बघताय. जरा खाली बसा, चवड्यावर बसा, वाटेवर बसा, मांडी घालून बसा, कसं बी बसा,
ताकदीला तुल्यबळ आहे ती बरं, तुल्यबळ खेळ आहे.
ताकदीला दोघं सारखी आहे की,
बसून आनंद घ्या.
हा त्या मालकानं आधी शर्ट घातला, पुन्हा काढला, काय भानगड आहे?
ताकदीला सारखी आहे काय त्यांना
हा
असतं एखाद्याच
बसा, भरपूर अवघ्या टकरीला वेळ आहे,
काय त्याचं रिझनच असेल.
एखाद्या बरं व्यायामाला घेऊन जाते ती, काय काय वेळेस घरी बनेला काय काय जण असते ती.
नेमलेल्या टकरी त्या.
कोणाचा कोणाचा फोन लाव की.
फोन लावा की फिरा.
बटनाचा मोठा रे. मग जाऊ द्या.
किती मिनिटाची टक्कर आहे?
हा.
पैसे घातले.
उछाल. काय गाड्याने गळफण घातला, गळसिंगी घातला, डाव केला
मोकळ्याने यावं म्हणलं इकडं.
पब्लिक पब्लिक भरपूर आहे.
तुझे मुंडक तरी म्हणलं मला का ऊन लागते. नाही, बरोबर आहे, बोलाय बी नको हा, बाकी.
माझा टावेल तू हे करतो. आता दिन तडाखा मग मला काय समज तुझा काय पुरावा?
उचललेला का त्याला ह्या नाशिक हाय भाई.
मी म्हणलं उभे बघतो काय नाही मी बघतो दिसलं. सुप्प कसं दिसतं काय करू
आणि टक्कर सोडवता सोडवता त्यांच्या कमिटीतल्या एक जणाचा मोबाईल हरवलाय. ज्यांना कोणा सापडला असेल त्यांनी इकडं टेलरचे आणून द्यावं, त्यांचं मानधन त्यांना दिले जाय. मोकळ्या मनाने ज्याला कोणा सापडला असेल त्यांनी आणून द्यावं. टक्कर सोडवताना पंच कमिटीतल्या एक जणाचा मोबाईल हरवलाय. ज्याला कोणाला सापडला असेल त्यांना आणून देण्याची कृपा करावी, त्यांना काय असेल ते मानधन दिले जाय. वा, काय सुंदर अशी टक्कर.
आता मूड बी नाही मला
भव्य दिव्य असं देखणं मैदान, गर्दी गच्च पोत भरल्याने.
कार्लोस किंग नाही झाली अजून ते मग दुसरं कोण?
खेळा.
मग अशी एक रेड लय फडाफडी झाली,
उठून पाटील दगड आण नको. आमची चर्चा चालली
दोन तर पळून गेली आहे का टकरीने काय.
आमची चर्चा चालली थोडी प्रायव्हेट.
सुंदर असं मैदान, गच्च भरलं मैदान पोत्याने.
हा, तसं झालं. किती वेळ झालं पुकार पुकार ह्यांच्या आडाला लोणी लावून लावून.
अतिशय सुंदर अशी टक्कर, डॅनी विरुद्ध हिरा.
आता टकरी किती राहिले रे अजून?
एक
वा,
एकच ना
कोण कुणाला माग सरना पुढे सरना. वळ दाब खेच.
माऊली ड्रायव्हरला मला इकडे
माऊली ड्रायव्हर आहे का?
आटेल ड्रायव्हर आहे तो.
काय बोलताय?
किती झाले?
झालं का आता एक राहिले तो पाटील आता आला काय का हो?
उशीर गावाच्या मागणं आलो. तुला वाटलं काय पळालं पळालं.
आता मी दोन चार आधी चालू केलं येईन
फाडलेला रेड अलीकडे काळणी बारले.
लवकर आला की माघारी. कुठं होय.
सुंदर अशी टक्कर चालू मैदानात.
सात मिनिटं झाली.
नाही नाही तुझं रामशा नाही रेडा आला ते कार्लोस तेवढा आपल्यातला आहे आता शेवट राहील.
आलाय सावळ्या.
आलाय.
आलाय. हा.
सावळ्या म्हणजे कुठला आहे?
ओढा.
बंडेशा.
सुंदर अशी टक्कर.
सावळ्या चांगलं जोडीतला आहे.
माणसाचं.
त्याला जोडतो.